Shevgaon प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या आणि मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या औचित्याने मुख्यमंत्री समृद्ध Panchayatraj Abhiyan जिल्ह्यातील गावागावात 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर पर्यंत राबवण्यात येत आहे. या पंधरवाड्याच्या निमित्ताने शेवगाव तालुक्यातील लाडजळगाव, बालमटाकळी सह गावांमध्ये विशेष ग्रामसभांचे आयोजन करण्यात आले. पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी Sonal शहा यांनी ग्रामस्थांना आवाहन केले की गावाच्या विकास कामात सहभागी व्हा व शासनाच्या उपक्रमाचा लाभ घ्या. ग्रामसभेत सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, बचत गटातील महिला, अंगणवाडी कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी maharashtra शासनाचं जे अभियान आहे ग्रामविकास खात्याचं ग्रामपंचायत समृद्ध अभियान जो आहे त्यामध्ये आपली बालमटाकळी ग्रामपंचायतीनं भाग घ्यावा, कारण आपल्या ग्रामपंचायतीनं या ठिकाणी घरकुलाची कामं असतील, रस्त्याची कामं असतील, आदर्श मराठी शाळा असेल, स्मशानभूमी असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये या ठिकाणी सहभाग घेऊन प्रत्येक योजना या ठिकाणी सक्षमपणे राबवलेली आहे. त्या माध्यमातून गावचा सहभाग या ठिकाणी संपूर्ण गावानं आपल्या श्रमदानातून या ठिकाणी बारो स्वच्छता असेल, वेगवेगळ्या माध्यमातून गावाची स्वच्छता असेल यामध्ये भाग घेतलेला आहे. गाव अंतर्गत रस्ते, त्याचप्रमाणे बंदिस्त गटार यामध्ये सहभागी होऊन गाव स्वच्छता या ठिकाणी केलेला आहे. त्याच पद्धतीनं गावची मंदिरं या ठिकाणी अतिशय भव्य आणि स्वच्छ या ठिकाणी आहेत. त्यामुळे निश्चितपणे बालमटाकळी ग्रामपंचायतचे सरपंच व ते उपसरपंच, सर्व सदस्य यांनी त्यामध्ये सहभाग नोंदवावा. संपूर्ण गाव आम्ही त्यांना सर्वजण राजकीय पक्ष भेद बाजूला ठेवून या ठिकाणी सर्वजण ग्रामपंचायतच्या पाठीशी सहकार्य करू, मदत करू आणि गावच्या विकासाच्या माध्यमातून ज्या महिला बचत गटाच्या योजना असतील, शासनाच्या विविध योजना असतील, त्या सक्षमपणे आयुष्यमान भारत कार्ड असेल, वेगवेगळ्या योजना या ठिकाणी राबवण्याचं उद्दिष्ट आपण ठेवलेलं आहे. यामध्ये निश्चितपणे आपण ग्रामपंचायत यशस्वी होईल अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
maharashtra TV 24 करिता जयप्रकाश बागडे, अहिल्यानगर, शेवगाव.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी, Nagpur का भव्य शोरूम। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध। इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.